नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
भोज येथील विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाची 108वी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे अध्यक्ष प्रशांत तात्यासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होऊन या सभेत विविध विषयावर चर्चा झाली. तर संघास अहवाल सालात 59,73,884 रुपये नफा झाल्याचे सांगण्यात आले. प्रारंभी अहवाल सालात मयत झालेल्या मान्यवर व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत मुख्य कार्यनिर्वाहक राजगोंडा पाटील यांनी केले. यावेळी अहवाल वाचन करताना अध्यक्ष प्रशांत पाटील म्हणाले की आपल्या संस्थेचे सभासद असून शेअर भांडवल 1,77,07,680 रुपये, ठेवी 20,36,49,654 रुपये, मेंबर कर्ज 22,36,16,551 रुपये, जिल्हा बँक कर्ज 14,14,23,808 रुपये, निधी 2,24,98,834 रुपये, गुंतवणूक 12,78,71,135 रुपये इतके असून 59,73,884 रुपये इतका नफा झाला असल्याचे सांगून पुढे ते म्हणाले की भोज परिसरातील सर्वसामान्य व शेतकरी वर्गाच्या विकासासाठी संघ कार्यरत असून हा संघ केवळ सहकार क्षेत्रापुरताच मर्यादित न ठेवता धार्मिक, शैक्षणिक व सामाजिक कार्यातही सहभागी होऊन अनेकांना सहाय्य करत सभासद शेतकरी वर्गाला चांगली सेवा देता यावी यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब केला असून आजपर्यंत सभासदांनी दाखवलेला विश्वास, संचालक मंडळींचे योगदान व सेवक वर्गाची कार्यतत्परता यामुळे संघाची यशस्वी वाटचाल सुरू असल्याचे सांगितले. सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पक उत्तरे देऊन त्यांच्या शंकांचे निरसन केले. यानंतर संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक राजगोंडा पाटील यांनी नोटीस वाचन करून नफा तोटा ताळेबंद पत्रकाचे वाचन केले. यावेळी दत्त शेतकरी साखर कारखान्यावर संचालक म्हणून आप्पासाहेब पाटील यांची निवड झाल्याबद्दल, स्वराली चौगले CA उत्तीर्ण झाल्याबद्दल, रंगराव बन्ने यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल, दहावीमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्हाईस चेअरमन रंजना मुराबट्टे, संचालक सचिन केस्ते, अमोल मुराबट्टे, चंद्रकांत पाटील, सुनील बा पाटील, भरत गुरव, सुदर्शन मुराबट्टे, इंद्रायणी माने, राजेंद्र माने, अश्विनी ममदापुरे, श्रीधर मघेरी यांच्यासह सभासद व सेवक वर्ग उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.